तू आता बोल, परत बोल. अय घुमिया, बघू तोंड बघू तुझं थोबड बघू काय बोलत होता नाकूस उचलू.
मला लागायला तुझ्या होता तुम्हाला
आम्ही सगळं भिकायला लागणार आहेत ना, सगळं सपाट होणार आहे आमचं. होय
युट्यूबचं सपोर्ट होऊन सगळं.
सगळं होईन ना तुझ्या आशीर्वादाने ना?
हा हा सपोर्ट
काय होईन बरं, काय काय सपाट होईन?
युट्यूब सगळं.
आमचं सगळं सपाट झालंय, तुझं वाढू दे अजून.
ते फेसबुक तर डिलीटच होऊन एक दिवशी बघा.
काय अजून अजून काय?
मला काय म्हणत चिंटुकल्या.
होय काय बोलला तू? याला काय बोलला परत बोल,
चिंटुकल्या
अजून बोल.
चिंटुकल्या.
आ अरे सूरज एवढं नसतं सार्थक का रे.
अरे मी काय केलं आता? पण तुम्ही माझं नाव घेताय आणि तुम्ही नाही बघितलं का?
अयो किती बकतोय.
मोबाईल दिलता तुम्ही, ते मोबाईल दिलता ना व्हिडिओ बघायसाठी, पण पप्पाला फोन लावून माझं नाव सांगत.
शांत आ शांत बस. बघाव तो कोकलत असतो.
झोप तू.
तिने काय केलं तुला?
ती झोपते का बघ ना.
तिचं काय करायचं तुला? तुझं तू बघ ना. तुला सकाळी लवकर उठायचं, शाळेत जायचंय सात वाजताच, सहा वाजताच तुला उठायचंय, झोप ना तू.
सार्थक, मी चिंटुकल्या आणि तू बुटुकल्या.
काय बोलला तू त्याला? चिंडुकल्या. काय त्यो चिंडुकल्या.
चिंटुकल्या.
आणि आमचं काय होणार आहे?
युट्यूब सपाट होईल,
सपाट होईन होय. आणि फेसबुकचं काय होणार आहे?
डिलीट होईल,
आणि इन्स्टाचं काय होणार आहे?
इंस्टाग्राम पण सपाट होईल.
तुला जादूटोणा येतो काय? तंत्र मंत्र करतो तू?
मग तंत्र मंत्र.
काय करतो? तंत्र मंत्र होय. बरं आता सगळं सपाट होऊन दे आमचं. कर
एक मंत्र बोल रे.
बोल तू. ते डोळ्यातून बाहेर काढतो काय मंत्र?
एक मंत्र बोल की.
हा अरे काय तुम्ही केस उपटायला लागला सर सर सार्थ सूरज कम यंग झाला सर.
आता
काय काय आता
एक दिवशी अशी व्हिडिओ काढून पप्पाच्या मोबाईलमध्ये तुमचं सांगणार, तुमच्या दोघांचं सांगणार.
काय धमकीच देतोय बाई उठता बसतो ही पोरग मला.
बघ किती खोट किती खोटं बोलतोय पप्पा स्वतःच बघा. लय खोटं बोललं पप्पाला. नाही
तू आती करतोय हा सार्थक, आती करतोय तू,
तुम्ही आता खोटं बोललाय, आता खोटं बोललं तुम्ही,
तू आती करतोय. शांत बसत जा जरा,
तुम्ही आता खोटं बोललाय.
तुझं लय ओव्हर होतोय.
मग काय लय राग आलाय,
बघा हे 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 रडत असतो बघावता.
लय राग आलाय खरंच मला.
अरे केस ओढू नको माझे, नीट हे कर ना.
आता तिला मोबाईल दिलता का मला दिलता? आणि माझंच नाव सांगून वरतून
शांत बस, मोबाईल नाही घ्यायचा, हात नाही लावायचा मोबाईलला. अभ्यास करतोस ना, शाळा शिकतोस ना, मोबाईल कसा मरण?
पडायला पाहिजे ते मोबाईल स्क्रीन वरतून तू पडलं पाहिजे इथून खाली डायरेक्ट.
मी दुसरा घेईन.
दुसरं घे घे मग घे.
हा घेईन, हा घेईन घेईन. तुझं तू बघ, माझं मी बघन.
आणि ते आसाममध्ये मोबाईल ते आला पण नाही पाहिजे.
आसामचा येईन नाही तर दिल्लीहून येईन माझा मोबाईल.
तिथंच फुटला पाहिजे, तिथून येता येताच फुटला पाहिजे.
तू तू तुला आयुष्यात कधी मोबाईल भेटणार नाही.
ते आला ना, भेटला पण ना, फोडून टाकून येतो आपटून आपटून.
हा का? बोल बोल बोल. ठीक आहे, चालतंय. बाय मग आता.
पण त्याला सांगितलं बसलेलो आम्ही अभ्यासला, त्याला सांगितलं.
हा
हे आठवत होतं मला.
उपकार उपकार करतात काय माझे अभ्यास करता ती?
रोज मी बसतो ना, बसतो ना घंटा.
उपकार करतो काय? जाऊ नको उद्यापासून शाळेत जाऊ नको, क्लासला जाऊ नको, घरीच राहा. समजलं ना?
बंद कर ते व्हिडिओ.
कमून? ठीक आहे, चला bye, good night, good night, शुभरात्री. सकाळी आपल्याला शाळेत जायचं का सकाळी तुला?
बंद कर. नाही यायचं आता.
नाही जायचं? सकाळी उठवायचं ना बरं सूरज.
नको उठू.
बुडला तर बुडला पेपर.
मग जाऊन दे.
चालतंय.